नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. श्री छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या पुण्यतिथीनिमित्त रविवारी कृष्णा आणि वेण्णा नदीच्या पवित्र संगमावर कृतज्ञता सोहळा. हिंदवी स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणारे चौथे छत्रपती, सातारा नगरीचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्याप्रती सातारकरांच्या वतीने रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी कृतज्ञता व्यक्त करण्यात येणार आहे. मावळा फाउंडेशनतर्फे शनिवारी सकाळी 10 वाजता याबाबत माहिती देण्यात आली. कृष्णा आणि वेण्णा नदीच्या पवित्र संगमावर संगम माहुली येथील श्रीमंत छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या समाधीस्थळी त्यांच्या 275व्या पुण्यतिथीनिमित्त सकाळी 8:30 वाजता मावळा फाउंडेशन, शहरातील सर्व सामाजिक संस्था, जनता सहकारी बँकेच्या वतीने आदरांजली अर्पण करण्यात येणार आहे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचे पुत्र होते. भारताचा इतिहासातील धुरंधर राजकारणी, उत्कृष्ट योद्धा, प्रभावशाली मराठा शासनकर्ता, मराठा साम्राज्याचा सर्वाधिक विस्तार करणारा राजा म्हणून भारतीय आणि विशेषत्वाने महाराष्ट्रीय इतिहासावर महत्त्वपूर्ण ठसा उमटवला. शाहू महाराजांच्या कारकिर्दीत शिवाजी महाराजांनी उभ्या केलेल्या आणि संभाजी महाराजांनी मोठ्या शौर्याने सांभाळलेल्या स्वराज्याचा सर्वात मोठा विस्तार झाला. सातारा हे त्या काळात भारताच्या राजकारणाचे केंद्रस्थान आणि सत्तास्थान ठरले. मध्य भारत, उत्तर भारत, माळवा, गुजरात हे महाराष्ट्राबाहेरील प्रांत मराठ्यांच्या आधिपत्याखाली आले. मुघल साम्राज्याचा अस्त होऊन मराठा साम्राज्याचा झेंडा भारतभर फडकला. त्यांची समाधी संगम माहुली येथे असून रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी समाधीस्थळी होणाऱ्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली कार्यक्रमात सातारकरांनी उपस्थित राहावे असे आवाहनही मावळा फाउंडेशनचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी केले आहे. आमदार महेश शिंदे हे कोरेगावला नवीन बसेस देण्यासाठी राज्याच्या परिवहन मंत्र्यांबरोबर चर्चा करतील. डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे आगार प्रशासनाबरोबर केली चर्चा. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव, खटाव आणि सातारा तालुक्यातील सर्वसामान्य प्रवासी, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगारास नवीन बसेस उपलब्ध करून देण्याविषयी आमदार महेश शिंदे हे राज्याच्या परिवहन मंत्र्यांबरोबर चर्चा करतील. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनानंतर लवकरात लवकर नवीन बसेस प्राधान्यक्रमाने उपलब्ध देण्यासाठी प्रयत्न केला जाईल अशी ग्वाही भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव आगारातील श्री दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी डॉक्टर शिंदे या शनिवारी दुपारी 3 वाजता आल्या होत्या. मंदिरातील धार्मिक कार्यक्रमास उपस्थित राहिल्यानंतर त्यांनी बसस्थानक भेट दिली आणि आगार प्रमुख नीता जगताप यांच्याशी संवाद साधला आणि प्रवाशांच्या अडीअडचणींविषयी चर्चा केली. यावेळी नगरसेवक साईप्रसाद बर्गे साहेब, युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष विजय घोरपडे, सातारा जिल्हा ST प्रवासी संघटनेचे अध्यक्ष विलास शहा व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मतदारसंघातील ग्रामीण भागात बससेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. वेळापत्रक नावालाच राहिले आहे. शालेय विद्यार्थ्यांना विशेष करून विद्यार्थिनींना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आगार प्रशासनाने नवीन बसेस मिळण्यासाठी प्रस्ताव सादर केला नसल्याचे जगताप यांनी सांगताच डॉक्टर शिंदे यांनी आश्चर्य व्यक्त केले. एकीकडे प्रवासी मोठ्या समस्यांना सामोरे जात असताना अधिकारी जर प्रस्ताव देत नसतील तर कसे काय चालेल, असा सवाल यावेळी करत आमदार महेश शिंदे हे याविषयी लक्ष निश्चितपणे घालतील. राज्याच्या परिवहन मंत्र्यांबरोबर ते चर्चा करतील आणि कोरेगाव आगाराला जास्तीत जास्त नवीन बसेस उपलब्ध होतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सहाय्यक वाहतूक अधीक्षक किशोर जाधव, सहाय्यक वाहतूक निरीक्षक बाबुराव मोहिते आणि वरिष्ठ सहाय्यक संग्राम पवार यांनी संपूर्ण सातारा विभागाला नवीन बसेस मिळत नसल्याचे सांगितले. आगार प्रमुख जगताप यांनी 50 बसेस सध्या उपलब्ध असल्याचे सांगितले. त्यावर विलास शहा यांनी या बसेस अत्यंत जुन्या असून खराब असल्याने ग्रामीण भागात त्याबाबत वापरण्यायोग्य नसल्याचे सांगितले. विजय घोरपडे यांनी आगारातील कामकाजाबाबतचा तक्रारींचा पाढा वाचला. कोरेगाव सातारा मार्गावर पुरेशा प्रमाणात सोडल्या जात नसल्याची माहिती यावेळी त्यांना दिली. सातारा पुसेगाव मार्गावर वेळापत्रक मंजूर असून देखील नव्याने बससेवा सुरू झाली नाही. ही बससेवा लवकरात लवकर सुरू करून ती सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत कार्यान्वित ठेवावी अशी मागणी यावेळी घोरपडे यांनी केली. अशी बससेवा कार्यान्वित झाल्यास पासधारक विद्यार्थ्यांची मोठी सोय होणार असल्याचे सांगितले. यावेळी आगारातील कामकाजाच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली.
मॅडम, अडचण काय आहे सांगा. एसट्या नवीन किती आल्यात आता?
बस नाहीत मॅडम नवीन आलेल्या.
नवीन आल्याच नाहीये.
सगळ्या डेपोला गेल्या, आपल्याला नाही त्यांनी पाठपुरावा केला, दहिवडीला गेले, ओढून गेले,
कुठल्या डेपोला गेल्या?
आपल्या इथे कोरेगाव डेपोला गाड्या भेटत नाही मागून सुद्धा.
मॅडम बी पाठपुरावा करतात.
किती मॅडम तुम्हाला गरज आहे?
आता मॅडम आपल्याकडे 50 बसेस आहेत मॅडम. मी आल्यानंतर 55 बसेस जुन्या आहेत.
जुन्या गाड्या आहेत सगळ्या.
नाही नाही, पण तुम्ही दिली आहे का मागणी? दिली आहे का? त्याचा पाठपुरावा केलाय का?
मागणी शहा सरांनी पण केलेली.
हा,
नाही, आपल्या आपल्या डेपोकडून मागणी केली आहे का?
शहा सरांनी केलेली.
त्यांच्या ठिकाणी प्रायव्हेट पर्सन झाले.
डेपोकडून मागणी केली आहे का तुम्ही? आल्यानंतर तुम्ही मागणी दिली आहे का?
नाही, मी नाही मागणी केली.
मग कसं चालेल मॅडम?
आपली मागं पण मागणी
आहे तो तमाशा बघत बसण्यात अर्थ नाही ना.
आणि
तुम्ही मागणी द्या ना, पुढं कुठं कमी पडतं तिथं आमदार साहेब परिवहन मंत्र्यांना बोलतील ना.
ते काय झालं मागच्या पण मॅडम नवीन असल्यामुळे पण मध्ये करूया आपण.
तुम्ही मॅडमनी करायला पाहिजे ना पाठपुरावा मॅडम.
लोकांची डिमांड आहे म्हणून आपल्या डेपोने मागणी केली पाहिजे.
आम्ही गेले 2 वर्ष ज्या मागण्या मागतोय ना, ते 2 दिवस तुम्ही सुरू करता, परत आहे ते रडगाणं.
पण त्या
चिलेवाडीवरून गणेश कायम फोन येतो बघ.
कास पठारावर न्यू इयर सेलिब्रेशन दरम्यान बारबाला आणल्यास हॉटेलचे परवाने रद्द करणार, तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांचा हॉटेल व्यावसायिकांना इशारा. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असलेल्या कास पठारावर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी दिनांक 31 डिसेंबर रोजी आयोजित वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये हॉटेल व्यावसायिकांनी नृत्यांगना अथवा बारबाला यांना मनोरंजनासाठी बोलावून पार्टीचे तसेच ऑर्केस्ट्रा पार्टीचे आयोजन करू नये. पोलीस दलाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, अन्यथा हॉटेलसह व्यावसायिकांचे परवाने रद्द करू, असा स्पष्ट इशारा सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिला आहे. कास पठारावरील AQ येथे एका हॉटेलमध्ये झालेल्या गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर शनिवारी सकाळी 11:30 वाजता तांबे यांनी पत्रकारांना सातारा तालुका पोलिसांच्या ॲक्शन प्लॅनबाबत माहिती दिली. त्याचबरोबर सातारा तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी ॲक्शन मोडवर असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. कास पठारावर मोठ्या प्रमाणावर सातारा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत hotel, dhaba, restaurant, bar, resort, farm house, Chinese centre आणि पानटपरी मोठ्या प्रमाणावर आहेत. या सर्वांची बैठक घेण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर घ्यावयाची खबरदारी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले आहे. 31ला तरुणाई धांगडधिंगा घालत असते, त्यामुळे त्यांच्यावर आता कारवाई केली जाणार आहे. शासनाने ठरवून दिलेल्या विहित वेळेत हॉटेल, ढाबे बंद करावेत. हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंट, पानटपरीमध्ये कोणीही गुटखा, सिगारेट, गांजा, दारू तसेच इतर अंमली पदार्थ ठेवू नये. कोणीही बारबालांना मनोरंजनासाठी बोलावून पार्टीचे आयोजन करू नये. विनापरवाना कार्यक्रमाचे आयोजन केले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, त्यांचे परवाने रद्द केले जातील, असा इशारा देखील पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिला.
सातारा तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कास रोडला येणारे सर्व हॉटेल व्यावसायिक चालक आणि मालक यांची एकत्रितपणे मिटिंग घेण्यात आलेली आहे. सदर मिटिंगमध्ये सर्व हॉटेल चालकांना वेळेचे बंधन, आस्थापना विहित वेळेत बंद करण्याबाबत तसेच कुठलेही मद्यपान <clears throat> किंवा मद्य विक्री सदर ठिकाणी होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. तसेच जे पार्किंग व्यवस्था आहे ही ते संबंधित हॉटेलची जबाबदारी आहे की आलेल्या कस्टमरची, ग्राहकांची पार्किंगची व्यवस्था करून देणे. कुठल्याही गाड्या रोडवरती पार्क होणार नाहीत याबाबतही दक्षता घेण्याची सूचना त्यांना देण्यात आलेली आहे. तसेच 31 जवळ आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारच्या बारबाला किंवा इतर महिला डान्सर वगैरे आणून कुठल्याही गैरप्रकार, गैरकृत्य कोणीही करणार नाही याबाबतच्या सूचनाही हॉटेल मालकांना व चालकांना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज मिटिंग घेण्यात आलेलं आहे. सर्वांनी कायद्याचे पालन करावे, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल अशा पद्धतीचा आपण त्यांना सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सर्वांनी त्या सूचनांचे पालन करू असं सर्व व्यावसायिकांनी आश्वासन दिलेले आहे.
मायणी ST बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर बसच्या चाकाखाली सापडून निमसोडच्या युवकाचा जागीच मृत्यू, वडूज पोलीस ठाण्यात नोंद. खटाव तालुक्यातील मायणी ST बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास एकाच्या डोक्यावरून ST बसच्या डाव्या बाजूचे पाठीमागील चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची नोंद शनिवारी सकाळी 11 वाजता वडूज पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. समाधान शिवाजी पवार, वय 36, राहणार निमसोड, तालुका खटाव असे बसच्या मागच्या चाकाखाली सापडून मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. वडूज आगाराची बस MH 14 BT 1226 ही घेऊन चालक वडूज येथून चितळी मुक्कामासाठी घेऊन चालले होते. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मायणी बसस्थानकामध्ये बस प्रवेश करत असताना प्रवेशद्वाराजवळच समाधान पवार हे बसच्या डाव्या बाजूच्या पाठीमागील चाकाच्या खाली पडले. बसचे पाठीमागील चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर मोठी गर्दी बसस्थानकात झाली. तात्काळ मायणी पोलीस दूरक्षेत्रात अपघाताबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत अपघाताचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. हा अपघात नेमका कसा झाला हे समजू शकले नाही. वडूज पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. हवालदार नानासाहेब कारंडे तपास करत आहेत. कराड तालुक्यात घोगाव येथे मेंढ्यांच्या कळपावर बिबट्याचा हल्ला, 13 मेंढ्या ठार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. घोगाव तालुका कराड येथील पाटील मळी शिवारात शुक्रवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मेंढ्याच्या कळपावर बिबट्याने हल्ला करून 13 मेंढ्या ठार केल्या. यात मेंढपाळाचे मोठे नुकसान झाले. बिबट्याच्या वावरामुळे उंडाळे घोगाव परिसरात भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने शनिवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास नुकसानीचा पंचनामा केला आहे. शेतीसाठी खत व्हावे या दृष्टीने शेतकऱ्याने मळी शिवारात धनगराकडून मेंढ्या बसवल्या होत्या. मध्यरात्रीच्या अंधारात बिबट्याने कळपावर हल्ला केला. यात 13 मेंढ्या ठार झाल्या. वन विभागाला याबाबतची माहिती देण्यात आल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन मृत मेंढ्यांचा पंचनामा केला. बिबट्याच्या हल्ल्यात मेंढपाळाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्याला तातडीची मदत राज्य शासनाने करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी वन विभागाकडे केली. परिसरात बिबट्याचा वावर असल्याने घोगाव ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे.